नमस्कार, Spruha's Recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर चला तर मग आज आपण गुढीपाडवा स्पेशल श्रीखंडपुरी बनवूया.
हे बघा, इथे माझ्याकडे दूध टाकून मी दही बनवलेलं आहे. तर इथे मी एकदम पातळ आणि सुती कपडा घेतलेला आहे, पातेल्यात ठेवून घेतलेला आहे, जेणेकरून आपण हे जे दही आहे ते ह्या पातेल्यात ओतून त्याचं जे वरचं घट्टसर असतं दही ते आपण या कापडात
काढून घेणार आहोत.
तर हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, मी हे घट्टसर दही यात टाकत आहे आता.
तर हे दही आपल्याला ह्या कापडातून पाणी काढून घ्यायचं आहे आणि वरती जे शिल्लक राहणार आहे तर तो आपला श्रीखंड बनवण्यासाठीचा चक्का राहणार आहे.
चला तर मग आपला हा चक्का इथे बनवून रेडी आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड आणि पुरी. तर बघा, त्यासाठी मी इथे एक अर्धा चमचा टेबलस्पून वेलची पावडर घेतली आहे फ्लेवरसाठी. पुन्हा मी जेवढी वाटी आपल्याकडे चक्का आहे तेवढीच वाटी भरून आपण पिठी साखर घेणार आहोत आणि त्याच जोडीला आपल्याला गार्निशिंगसाठी हे मी ड्रायफ्रूट्सचे तुकडे बनवून घेतलेले आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा, तुमच्याकडे अशी किसणी असेलच आलं वगैरे किसण्याची, त्याने आपण हा चक्का आधी किसून घेणार आहोत. तर हे बघा, मी अशा पद्धतीने हा चक्का किसून पुन्हा स्मॅश करून घेतला आहे चांगला. तर बघा, हा चक्का थोडासा घट्टसर झाला आहे. त्यासाठी आपण जे मिश्रण टाकणार आहोत ते एकजीव होण्यासाठी मी इथे फक्त 2 टेबलस्पून दूध ॲड करणार आहे. तर त्यात आपण आता थोडी थोडी पिठी साखर जी बनवलेली आहे ती ॲड करून घेणार आहोत. तर बघा, त्या वाटीसाठी आपल्याला ही मोठी वाटी म्हणजे 1.5 वाटी साखर, पिठी साखर लागणार आहे. तर आपण हे थोडं थोडं करून हे मिक्स करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी थोडी थोडी करून संपूर्ण पिठी साखर इथे मिक्स करून घेतलेली आहे. कारण आपण जेव्हा चक्का बनवतो, हे त्यातलं जेव्हा पाणी निघून जातं तर हे राहिलेला जो चक्का आहे तो खूप आंबट होतो. दहीमधला हा आंबटपणा यात उतरलेला असतो. तर मग अजून गोडपणा येण्यासाठी आपण पिठी साखर थोडी जास्त घालतो. तर यात बघा, मी आता फ्लेवरसाठी वेलची पावडर ॲड करते. तर बघा, आता यात मी थोडंसं ड्रायफ्रूट्स मिक्स करून देणार आहे, जेणेकरून ते आतही आपल्याला छान मिक्स झालेले मिळतील. आणि थोडेसे मी इथे ठेवत आहे, अर्धा प्रमाणात मी टाकले आहे, बाकी मी यात मिक्स करणार आहे. हे जे वरचे आहे ते आपण गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. तर आपलं श्रीखंड इथं ड्रायफ्रूट आणि वेलचीयुक्त तयार आहे. आपण हे आता एका छोट्या डब्यात ठेवून ते फ्रीझरला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण पुरी बनवून घेऊया. पुरी बनवून घेतलेली आहे. तर चला आता आपण इथे तळून घेऊया पुरीला.
पुरी तळताना नेहमी हा जो झाऱ्या असतो तो जी फुगणारी बाजू आहे त्याला थोडासा असा नॉर्मल टच करत राहायचा. पुरी छानपैकी फुगते. गॅस फुल ठेवायचा आहे आपल्याला पुरी तळताना नेहमी. बघा किती छान टम्म फुगलेले आहे ही पुरी.
मी इथे पुरीची पूर्ण रेसिपी नाही दाखवत आहे, कारण ही कणकेची पुरी आहे. आपण आपल्या पद्धतीने साध्या पद्धतीने कणकेची पुरी बनवू शकतो.
तर हे बघा स्पेशल श्रीखंड आणि पुरीची रेसिपी रेडी आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी गुढीपाडव्यासाठी ट्राय करून बघा. ही रेसिपीज आवडल्यास स्पृहाज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि नेक्स्ट मला रेसिपी कुठली बनवू याची कमेंटमध्ये मेसेज करून सांगा. तोपर्यंत एन्जॉय, बाय बाय. श्रीखंड पुरीसोबतच तुम्हाला गुढीपाडव्याच्या गोड गोड शुभेच्छा. तोपर्यंत बाय.